आज आपण एक्सेलमध्ये इनव्हॉइस बनवायला शिकणार आहोत. जसे एखाद्या कंपनीमध्ये, जनरल स्टोअरमध्ये तुम्ही बिल जे तयार करता किंवा बिल तयार करावं लागतं, त्यासाठीचा ऑटोमॅटिक फॉर्मॅट आपण तयार करणार आहोत. चला तर आपण एक्सेल वर्कबुक ओपन करूया. एक्सेल वर्कबुक ओपन झालेलं आहे. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ह्या आठवड्यामध्ये मी व्हिडिओ करू शकलो नाही, त्याची दोन कारणं आहेत. एक तर 3 दिवस माझा कॉम्प्युटर बंद होता, तो आज चालू झालेला आहे. दुसरं म्हणजे माझी तब्येत पण ठीक नव्हती आणि त्यामुळे मी व्हिडिओ करू शकलो नाही. आज आपण इनव्हॉइस तयार करणे किंवा बिल तयार करणे हे ऑटोमॅटिक कसं असेल हे पाहणार आहोत. इथे पहा, एक गरिमा कॉम्प्युटर प्रायव्हेट लिमिटेड आहे. इथे आपण समजा हे झिरो केलं तर इथे झिरो होईल, हे अमाऊंट झिरो होईल, इकडच्या सगळ्या टोटल्स बदलतील, म्हणजे टोटल अमाऊंट टॅक्स बदलेल. हे 5 पण काढून टाकले आपण, इथे झिरो करून ठेवलं, तर अशा प्रकारे हे ॲटोमॅटिक बदलत राहील. तर हे कसं बदलणार हे आपण इनव्हॉइस तयार करून पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया. ब्लँक वर्कबुक ओपन केलेलं आहे. इथे आपण काय करणार आहोत, 5 सेल सिलेक्ट करणार आहोत. हे असे 5 सेल सिलेक्ट केले आणि होम मेनूमध्ये मर्ज अँड सेंटरला जाऊन क्लिक केलं तर हे 5 सेल मर्ज झाले. ह्याच्यासारखेच अजून आपल्याला 2 पाहिजेत म्हणून हे ड्रॅग केलं, असे हे एकंदर 3 आपल्याला असे मर्ज सेल झालेल्या लाईन्स मिळाल्या. याच्यानंतर आपण पुढचे 2 सेल सिलेक्ट करणार आहोत आणि त्याला पण मर्ज अँड सेंटर करणार. आपल्याला अजून 2 पाहिजेत म्हणजे एकंदर 3 पाहिजेत, तर हे 3 आपण ड्रॅग करून एकदम तयार करून घेतो. पुन्हा इथे पुढे आलो, हे तिन्ही सेल मर्ज केले, हे परत ड्रॅग केलं, आपल्याला अजून 2 असेच करायचे आहेत म्हणून, तर असे तयार झाले. आता हे तयार झाल्यानंतर आपण इथे नाव टाकणार आहोत गरिमा कॉम्प्युटर्स प्रायव्हेट लिमिटेड. हे झालं कंपनीचं नाव. तर इथे दुसऱ्या लाईनमध्ये आपण ॲड्रेस टाकणार आहे 120/12 राजेंद्र नगर पुणे, हा झाला ॲड्रेस. तर आपण इथे इनव्हॉइस टाकणार, इथे कस्टमर नेम लिहिणार आहोत, कस्टमर नेम, नंतर इनव्हॉइस डेट, बिल नंबर. आता आपण इथे पुढे तर हे 2 सेल आपण मर्ज करणार आहोत. इथं नेम ऑफ आयटम झालं, पुढच्या सेलमध्ये क्वांटिटी, रेट, अमाऊंट असे आपले हे कॉलम झाले, हे कॉलम झाले. आणि आता आयटमसाठी आपल्याला इथे स्पेस क्रिएट करावी लागेल. इथे 2 सेल आपण मर्ज करणार आहोत आणि हे आपल्याला जेवढी जागा पाहिजे तेवढी आपण घेऊया. अशा प्रकारे आपला हा फॉर्मॅट तयार झालेला आहे, पण अजून काही डेकोरेशन करावं लागेल आपल्याला. तर पहिल्यांदा आपल्याला हे 3 सिलेक्ट करायचे. हे 3 सिलेक्ट केल्यानंतर त्याला ऑल बॉर्डर करूया. हे ऑल बॉर्डर झाले.
तसंच हे 3 सिलेक्ट केले, याला पण ऑल बॉर्डर केली. इथे हे लेफ्ट अलाइनमेंट करूया आपण, हे सिलेक्ट केलं आणि आपण इथे ऑल बॉर्डर केलं. हा फॉर्मॅट तयार झाला, तरी अजून थोडी बाकी आहे. इथे टोटल येणार आहे, टोटल, त्याच्यानंतर टॅक्स 5% ग्रँड टोटल. आता हे तिन्ही पण आपण असे सिलेक्ट करणार आहोत आणि त्याला ऑल बॉर्डर करणार आहोत. आता परत सुरुवातीला येऊया आपण. या गरिमा कॉम्प्युटरला थोडं डिझाईन करूया आपण. बोल्ड केलं, नंतर इथं फॉन्ट वाढवला आपण, तसंच हे इनव्हॉइसला पण बोल्ड केलं आणि त्याचा पण आपण फॉन्ट वाढवला. आणि आता आपण ऑटोमॅटिक कसं करायचं तर त्यासाठी पाहणार आहोत. इक्वल टू हा सेल गुणिले हा सेल, म्हणजे क्वांटिटी गुणिले रेट असं करणार आहोत. आता इथे 0 आलं का तर इथे काहीच अमाऊंट नाही आहे कुठेच दोन्ही कॉलममध्ये. ड्रॅग करूया, पर्यंत ड्रॅग केलं. आता टोटल घ्यायचे आपल्याला, इक्वल टू सम, पुन्हा हे सर्व सिलेक्ट करणार आपण, एंटर. ते टॅक्स 5% टॅक्स घ्यायचा, इक्वल टू, आणि हा टॅक्स कशावर येणार आहे, टोटल रकमेवर येणार, म्हणून ही हा सिलेक्ट केला, इंटू 5 डिवायडेड बाय 100, हा झाला टॅक्ससाठी फॉर्म्युला. इथे पुन्हा इक्वल टू सम करणार आपण आणि ह्या दोन्हींची टोटल घेणार. तर अशा प्रकारे हे ऑटोमॅटिक अमाऊंट येण्यासाठी आपला फॉर्म्युला लावून झालेला आहे. इथे इनव्हॉइस डेटला पण तुम्ही फॉर्म्युला लावू शकता, तो असा पहा, इक्वल टू टुडे आलं आणि इथे ब्रॅकेट क्लोज करायचं, बाकी काहीच करावं लागणार नाही. एंटर केल्यावर डायरेक्ट डेट येईल. आणि इथे बिल नंबर, तर आता आपण बिल नंबर इथं टाकून देऊया. हा बिल नंबर झाला. इथे आपण माऊस टाकलं, आपण याला पण फॉर्मॅट करूया, जरा वेगळं दिसायला पाहिजे. बोल्ड केलं आणि इथे, आणि आता आपण प्रत्यक्ष बिल जे बनवायचे ते सुरुवात करूया. 2 घेतले, इथे रेट आहे 250, 3 घेतले, रेट आहे 300, मदरबोर्ड 2 घेतले, रेट आहे 6000, मॉनिटर एकच घेतला, पुन्हा स्पीकर 5 घेतले, त्याचा रेट आहे 1200, हार्ड डिस्क 2 घेतल्या, हार्ड डिस्कचा रेट आहे 2500 रुपये, पेन ड्राईव्ह 5 घेतले, पुन्हा 400 रुपये, UPS 2 घेतले आणि इथे रेट आहे 3000 रुपये, प्रोसेसर एकच घेतला 6000 रुपये. अशा प्रकारे हे आपलं बिल झालं. याची टोटल पण ऑटोमॅटिक आले. इथे फक्त आपण ह्या क्वांटिटी आणि रेट मांडलेला आहे.
आणि इथे मात्र आपल्याला टोटल ऑटोमॅटिक आली. इथं ग्रँड टोटल आली, पहा टॅक्ससह कॅल्क्युलेट करून ग्रँड टोटल आलेली. तर अशा प्रकारे आपण बिल करू शकता. हे बिल कंपनीसाठी, तुमच्या जनरल स्टोअरसाठी वगैरे वगैरे कुठेही तुम्हाला वापरता येईल असं हे एक्सेलमधून आपल्याला बिल तयार करता येईल. तर आजचा अध्याय आपला इथेच संपला. पुन्हा भेटूया पुढच्या अध्यायात. धन्यवाद.